दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारच्या विरोधामध्ये निदर्शनं करत त्यांचा निषेध नोंदवत धाराशिवमध्ये ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं अनेक आश्वासनं दिली, पण त्याच्यातील एकही आश्वासन पूर्ण ते करू शकले नाहीत. त्यामुळं सर्वप्रथम जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिवच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करत हा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं कर्जमाफीसारखे अनेक आश्वासनं दिली, परंतु प्रत्यक्षात सत्तेवर आल्यावर त्याचा त्यांना विसर पडलाय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते, त्याचं काय झालं? मागेल त्याला सौर पंप देण्यासाठी अनेक शेतकऱ्यांच्या नोंदी करून घेतल्या, परंतु प्रत्यक्षात कुठलीच कार्यवाही करण्यात आली नाही. रोजगार हमी योजनेची कामं चालू कधी होणार, ती तातडीनं चालू करावी, याबाबत या मोर्चामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकार विरोधात आंदोलन करत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं धाराशिव येथे जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आलं. यावेळी दिलेल्या आश्वासनांचा विसर पडलेल्या सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.